नमस्कार मंडळी, थंडीच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये सगळीकडेच हलव्याचे गाजर आपल्याला दिसू लागतात आणि ते गाजर पाहून आपल्याला सुद्धा हलवा बनवण्याची आणि खाण्याची इच्छा होते. आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे अगदी अचूक प्रमाणामध्ये स्वादिष्ट अशी गाजराच्या हलव्याची रेसिपी. या ठिकाणी मी 1 किलो गाजर किसून घेतलेले आहेत. आपण आज 1 किलो गाजराचा हलवा बनवणार आहोत. इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये घालूया तूप. या ठिकाणी मी 3 चमचे तुपाचा वापर करत आहे. तूप व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे गाजराचा किस. 7 ते 8 मिनिट आपल्याला तुपामध्ये गाजराचा किस व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. यावेळी गॅसची फ्लेम ही लो ठेवायची. अशा पद्धतीने सुरुवातीलाच आपण जर गाजराचा किस व्यवस्थित परतून घेतला तर आपला हलवा लवकर होतो आणि अतिशय मऊ होतो. 7 ते 8 मिनिट तुपामध्ये गाजराचा किस कंटिन्यू हलवल्यानंतर पाहू शकताय गाजराचा कलर बदललेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला घालायची आहे साखर. या ठिकाणी मी पाव किलो साखर वापरत आहे. 1 किलो गाजराचा किस आहे, त्यासाठी पाव किलोचं प्रमाण हे परफेक्ट आहे. सुरुवातीला गाजर थोडेसे खाऊन पाहायचे. कधी कधी गाजर खूप सपक असतात, अशा वेळी मग 3-4 चमचे साखर जास्त टाकायची. साखर घातल्यानंतर कंटिन्युअस आपल्याला हलवा हलवत राहायचा आहे. साखर वितळली की त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे ड्रायफ्रूट्स. या ठिकाणी मी अर्धी वाटी असे कापलेले काजू आणि बदाम या ठिकाणी ॲड केलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट ॲड करू शकता. ड्रायफ्रूट तुम्ही तुपामध्ये तळूनसुद्धा यामध्ये टाकू शकता. व्यवस्थित हलवा 2 ते 3 मिनिट हलवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे दूध. या ठिकाणी मी 1 किलो हलव्यासाठी 250 ml दुधाचा वापर करणार आहे, म्हणजे पावशेर दूध. 1 किलो गाजराचा हलवा बनवण्यासाठी आपल्याला 250 ते 300 ml दूध हे सफिशियंट आहे. दूध घातल्यानंतर हलवा व्यवस्थित हलवत राहायचा. आता यामध्ये ॲड करूया 1 चमचा वेलची पूड. वेलचीमुळे खूप छान सुगंध येतो हलव्याला आणि टेस्टही छान येते. वेलची ॲड केल्यानंतर हलवा व्यवस्थित हलवून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला पूर्णतः दूध आटेपर्यंत हा हलवा शिजवून घ्यायचा आहे. हलवा शिजल्यानंतर अशा पद्धतीने दिसतो. अतिशय सुंदर कलर आलेला आहे हलव्याला. हलवा बनवताना सर्व साहित्य योग्य प्रमाणामध्ये वापरलं की आपला हलवा सुद्धा अतिशय छान बनतो. हलवा तयार झाल्यानंतर आपल्याला त्यावरून घालायचा आहे 1 चमचा तूप. अशा पद्धतीने वरून एखादा चमचा तूप घातल्यामुळे आपल्या हलव्याला अतिशय छान चव येते, फ्लेवर येतो आणि चमकदार दिसतो आपला हलवा.
1 किलोचे अशा अचूक प्रमाणामध्ये तुम्ही सुद्धा हलवा बनवून पहा. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.